नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही पण तुमच्या एरियावरती सोलार फिट केला असेल तर सावध व्हा. तर या सोलारनं खूप जणांना धोका झाला आहे. तर समजा कुणाचीच फुटलेली जर सोलारची पाटी असेल तर ती लगेच चेंज करा. एलियन्सवर एक हात लावू नका, यानं खूप जणांना धोका झाला आहे. तुम्ही सोलार बघून घ्या पूर्ण. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही आधी सगळं सोलार बघा, मग तुम्हाला मी फुटलेली प्लेट दाखवतो. तर रातची छोटे नाही प्लेट प्लेट फोडली सोलरची. चला ती तुम्हाला मी दाखवतो. हे बघा मित्रांनो कसं आणलं दगड. हे सोलर आहे पाचचं, तर ही प्लेट पुरी डॅमेज झाली, पण हिला कुणी चुकून बी हात लावू नका. तर आर्थिंगचा पाईप बघू शकतात. मोटर चालू करायचं खटका. तर काही लोकांना काय वाटतं याच्यावर धुळे बसले की पाणी कमी मारते, असं काहीच नाही आहे. कुणीही चुकून बी हात लावू नका याला.
पुसायचा प्रयत्न करताना तर मागे एक घटना घडली होती, तिथं तुम्ही बघितलीच असेल, मी पण तो दाखवतो.